शेतकरी कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा भावासंदर्भातील कांदा संदर्भातील महत्त्वाची अपडेट आहे. कांद्याच्या आयातीबाबत पुन्हा आयातीवर पुन्हा निर्बंध, त्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट आहे. संपूर्ण बातमी शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर महा या ठिकाणी बघितलं तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जवळ बेल आयकॉन असू नका, जेणेकरून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. करू शकता. बांगलादेशकडून कांद्याच्या आयातीवर पुन्हा निर्बंध. स्थानिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी हितासाठी बांगलादेश सरकारने भारतीय कांद्याच्या आयातीवर पुन्हा निर्बंध आणले आहेत. त्यानुसार घोडा घोजाडांगा परिसरातील हिली भूबंदरावरील बंदरातून भारतीय कांद्याच्या आयातीसाठी नवीन परवानगी देण्याची प्रक्रिया दोन दिवसांपासून थांबवली आहे. मात्र त्यापूर्वी मंजूर केलेल्या परवान्याअंतर्गत कांद्याची आयात तीस जानेवारीपर्यंत सुरू राहणार आहे. मागील वर्षी फेब्रुवारीपासून बांगलादेश सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे भारतीय कांद्याची निर्यात अस्थिर झाली होती. त्यानंतर बांगलादेश सरकारने देशांतर्गत दर स्थिर ठेवण्यासाठी व कांद्याच्या उपलब्धतेसाठी ऑगस्टमध्ये परवाने दिले. मात्र तेव्हा भारताकडून अपेक्षित प्रमाणात निर्यात झाली नाही. गेल्या महिन्यात सात डिसेंबरपासून पुन्हा निर्यातीत प्रमाणात मर्यादित प्रमाणात कांद्याचे आयात परवाने देण्यास सुरुवात केली आहे. ऑगस्ट महिन्यापासून आतापर्यंत ज्या आयातदारांनी नोंदणी पूर्ण केली त्या त्यांना दररोज मर्यादित पन्नास आयात परवाने देण्यात येत होते. प्रत्येकी परवान्यास तीस टनापर्यंत या ठिकाणी आयात मर्यादा घालण्यात आली होती. डिसेंबर महिन्यात आयातीला परवानगी दिल्यानंतर आता पुन्हा निर्बंध घालण्यात आले आहे. एकंदरीत बांगलादेशातील स्थानिक मुरी काटा या स्थानिक कांदा वाहनाची आवक सुरू झाली आहे. त्यांची स्थानिक बाजारात आवक वाढत आहे. आता आवक उपलब्धतेची माहिती घेऊन स्थानिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या हितासाठी आयातीवर निर्बंध बांगलादेश सरकारने घातले आहे. यापूर्वी बांगलादेश <clears throat> बांगलादेशने ग्राहकांना कांदा स्वस्त मिळवण्यासाठी आयात केली, तर कांदा आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या हितासाठी आयात थांबवली आहे. धन्यवाद. लक्ष्मी धन्यवाद.